नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री बी जे शेखर पाटील हे एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी सेवानिवृत्त होत असल्यामुळे सपत्नीक सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. हा कार्यक्रम नाशिक परिक्षेत्र विशेष पोलीस महानिरीक्षक कार्यालय कॉन्फरन्स हॉल येथे ठेवण्यात आला होता. यावेळी सर्व कार्यालयीन कर्मचारी, पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार, मंत्रालयीन अधिकारी आणि कर्मचारी समारंभाला उपस्थित होते. सेवानिवृत्त बी जी शेखर पाटील यांनी नाशिक परिक्षेत्रात आपले कर्तव्य चोखपणे पार पाडत सेवा बजावली आहे. अगदी छोट्या छोट्या गोष्टींचे सूक्ष्म निरीक्षण तसेच खानदेशातील धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये राजकीय, सामाजिक क्षेत्रातील व्यक्ती असो, पोलीस अधिकारी असो वा पोलीस अंमलदार, तसेच लहानातल्या लहान व्यक्तींचा पाठीवर मायेचा हात, आशीर्वाद, वेळोवेळी मार्गदर्शन यातून सरांनी माणसे कमावली. आपल्या कर्तव्यावर असताना कामाची झडप, कमालीचा संयम या बाजू प्रेरणादायी ठरल्या. राष्ट्रमाता जिजाऊ, रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजीराजे अशा महापुरुषांच्या विचारांचा प्रभाव माननीय श्री बी जी शेखर पाटील यांच्या प्रेरणेने वाटचाल हेच ब्रीदवाक्य घेत वाटचाल करताय. डॉक्टर बी जे शेखर पाटील हे सेवानिवृत्त झाल्यामुळे रिक्त जागेवर पुढील आदेश येईपर्यंत श्री रंजनकुमार शर्मा, नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक, आर्थिक गुन्हे गुन्हे अन्वेषण विभाग यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार सोपवण्यात आलाय. तसे आदेश संजीव कुमार सिंघल, अप्पर पोलीस महासंचालक आस्थापना यांनी दिले आहेत. तसेच मंत्रालयातून आदेश निघाले आहेत. मागील आठवड्यामध्ये सरांनी स्वतः लिखित डिटेक्टिव्ह सिंगम या पुस्तकाचं नाशिक येथे अत्यंत दिमाखात प्रकाशन सोहळा साजरा केलाय. या कार्यक्रमाला लेखन, साहित्यिक, चित्रपट, शिक्षण, प्रशासन, कवी, वक्ते आदी मान्यवर उपस्थित होते. नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक श्री बी जी शेखर पाटील यांना सेवापूर्ती निरोप समारंभाच्या हार्दिक शुभेच्छा. तसेच पुढील वाटचालीसाठी twenty four live Maharashtra news परिवारातर्फे हार्दिक शुभेच्छा. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नंदुरबार.